माहेरवाशिनी सगळ्यांनी नारळ ठेवून घ्या आणि त्यांच्या गाराणी घालून घ्या.
प्रत्येकाने जो भेटीसाठी आणलेला आहे नारळ तो हातात ठेवायचा आहे. आता मी गाराणं सुरू करतोय. बा देवा महाराजा खासा बाराचो होल्डो महाराजा.
मानकऱ्यांचा नारळ सर्व सर्वात शेवटी ठेवला जाईल. मानकऱ्यांनी कृपया ठेवून
दरवर्षीप्रमाणे आपल्या इन्सुली गावातील होळीचा उत्सव या ठिकाणी संपन्न होत आहे.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला आमच्या शिमगोत्सवाचे जे काही अंतिम क्षण असतील ते तुम्हाला पाहायला भेटतील. जसे की शेवटचे राहिलेले जे पारंपरिक विधी वगैरे असतील ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटतील. तसेच नवस करणे, नवस फेडणे या पद्धतीचे जे विधी असतील ते, ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसतील. होळीच्या देवासाठी जी नारळ आणले जातात त्यांच्यासाठी गाराणे घातले जाते. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
होळ्या देवाला नारळ ठेवायला सुरुवात होणार आहे. सर्व भाविक भक्तांना नम्र विनंती आहे की कृपया आपण शांतता पाळावी. आपण ज्या ठिकाणी आहात त्या ठिकाणी उभं राहायचंय. सर्व मानकऱ्यांनी सर्व सर्व मानकऱ्यांनी होळीच्या ठिकाणी त्यांनी कृपया आपला नारळ ठेवून घ्यायचं या ठिकाणी होळीच्या ठिकाणी. माहेरवासिनींनी यानंतर माहेरवासिनींनी पुढे यायचंय. माहेर त्यांचे नारळ ठेवून घ्या. संदीप,
सगळ्यांचे ठेवून घ्या आणि एका टायमातच गाराणी घाल.
माहेरवासिनी सगळ्यांनी नारळ ठेवून घ्या आणि त्यांच्या गाराणी घालून घ्या.
एका टायमातच घाला.
गाराणी सुरू करा.
एका टायमातच सुरू कर.
यांचं झालं की बरं साहेब.
मान्य करून घेऊन त्यांच्या मुलाबाळा घर कुटुंबाकडे, आरोग्याकडे, घातलेल्या शब्दाकडे, योजलेल्या कामाकडे, काढल्या बंदीकडे काही जरी वेडावडा असला तर हा त्या लेकरांका चांगली बुद्धी, चांगली मती, चांगलं आरोग्य देऊन सुखाचं मार्गदर्शन
हॅलो. सर्व सर्व इन्सुलीमधून आलेले सर्व भाविक भक्तांना नम्र विनंती आहे, कृपया आपल्या हातातील नारळ आपल्या ठिकाणी ठेवून या ठिकाणी सार्वजनिक गाराणं होईल. आपला नारळ होळीला लावून प्रसाद म्हणून आपल्या घरी घेऊन जायचं आहे.
संदीप संदीप हॅलो हॅलो सर्व भाविक भक्तांचे सर्व आम्ही मानकरी आपलं स्वागत करीत आहोत. तरी सर्वांनी आपापला जो आपल्या बाराच्या होंड्याच्यासाठी भेटीसाठी जो प्रसाद म्हणून जो आपल्याला भेटेल तो नारळ प्रत्येकाने हातामध्ये घ्यायचा आहे. आता आम्ही थोडे आता लगेचच सांगणं सुरू करतोय. प्रत्येकाने जो भेटीसाठी आलेला आहे नारळ तो हातात ठेवायचा आहे. आता मी गाराणं सुरू करतोय. बा देवा महाराजा खासा बाराचो होल्डो महाराजा. आज हे आज त्या इन्सुली गावातले जे काय रहिवासी आहेत, रयत पिलगी कोण आज कोण आहे असं नाही, कुठच्या प्रकारची असं नाही, आज जी रयत पिलगी हा आज त्या रयत पिलगेकडे आज कोणत्याही प्रकारचो काही जरी त्रास असलो तर इन्सुली सारख्या बाया आणि खासा बाराच्या होल्ड्या आज त्यांच्याकडे असलेलो काही त्रास तो आज दूर करून आज त्या लेकरांका चांगली बुद्धी, चांगली मती, चांगलं आरोग्य, धनधान्य, ऐश्वर्य, संतती, संपत्ती, सुख समाधान देऊन आज त्यांच्या घरमटीकडे म्हणा किंवा इतर कोणत्याही आज कामाधंद्याकडे, घातलेल्या शब्दाकडे, ओरलेल्या कामाकडे काही जरी अनिट असला तरी आज बाराच्या ओढल्या आज तुझी ज्या ज्यावेळी अग्नी प्रगट झाली, आज तुका अग्नी प्रगट करतो त्या अग्नी ती ज्यांचं जो काय मनात किंवा त्यांच्याकडे काही क्लेश असलेलो त्या अग्नीत नाहीसो होऊन आज त्या लेकरांका कोणत्याही प्रकारचा त्रास न होता त्या लेकरांची इच्छित मनोकामना पूर्ण करून आज त्या लेकरांका सुखा समाधान गुण्या गोविंदान आज ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या घरमट्यात ते वास्तव्य करतात त्या त्या घरमट्येत त्या त्या स्थळातल्या ब्राह्मणान स्थळातल्या विसोट्यान त्याप्रमाणे प्रत्येकाच्या घरच्या दस वस पितरघर निर्वशान पूर्णपणे त्या लेकरांच्या दयग्रवान प्रत्येकाची कुलदेवता त्या कुलदेवतेनी पूर्णपणे पाठीशी रवान. आज आपली ग्रामदेवता माऊली सर्व लेकरांचे आज पालन करती देवता आज ग्रामदेवता माऊली माऊली देवतेचो पूर्णपणे त्या सगळ्यांच्या पाठीवर एक आशीर्वाद असाल. त्याप्रमाणे आज जी काय आज बाराचो होल्डो हा त्यांनी आज त्यांका कृपादृष्टी ठेवून त्या लेकरांका सगळ्यांका गुण्या गोविंदान ज्याप्रमाणे आज वार्षिक जसो काय आज एकामेका एकामेकाच्या आता कुठची वाडी असणे, कुठचे गावातले असणे, मानकरी असणे, पिलगी असणे, इतर पिलगी असणे, इर्तिक असणे, कोणी असणे, जसे एका दिलान एका दिलान जशाप्रमाणे आपण कुटुंबात नांदतो त्याप्रमाणे प्रत्येकान आपल्या वाडीतही पण एकामेकाशी एका एका मतान एका चितान एका दिलान एकामेकाशी कोणत्याही पद्धतीचो वादविवाद न करता सलोख्यान नानान जसे कृष्ण सुदामाच्या नाता होता जसा मैत्रीपूर्ण तसा प्रत्येक वाडीतल्या लोकांनी एकामेकाशी आणि आपल्या भावबंधाशी किंवा इतर वाडीतील लोकांशी गावातल्या लोकांशी पण व्यवस्थित तितक्याच पद्धतीनं चांगला वागायचा असं तुका बाराच्या व्हडल्या सांगणं करतोय. त्या सगळ्या जमलेल्या आमच्या बाळगोपाळ इन्सुलीतल्या सगळ्या रयत पिलगेक बाराच्या व्हडल्या आज आई माऊली तुका एवढाच सांगणं करतं की आज त्या सगळ्या लेकरांका चांगली बुद्धी, चांगली मती, चांगलं आरोग्य, धनधान्य, ऐश्वर्य, संतती, संपत्ती, सुख समाधान देऊन सुखाचा मार्ग देऊन अशी तुझी प्रत्येकाकडून सेवा चाकरी करून घ्या आणि बरा कर रे महाराजा.
हॅलो, नारळ होळीला लावून घरी प्रसाद म्हणून घेऊन जायचा आहे. यानंतर गेल्या वर्षी ज्यांचे नवस होते मानकऱ्यांचा नारळ सर्व सर्वात शेवटी ठेवला जाईल. मानकऱ्यांनी कृपया ठेवू नका नारळ एवढ्यात आपला. ज्यांचे नवस फेड करायचे आहेत त्यांनी थांबायचं या ठिकाणी. सर्व इन्सुलीतील सर्व भाविक भक्तांना एक निवेदन आहे की उद्यापासून डोबाशे येथून न्हावणाला सुरुवात होणार आहे. उद्या सकाळी आठ वाजल्यापासून आपल्या दरवर्षीप्रमाणे डोबाशे येथून न्हावणाला सुरुवात होणार आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी याची नोंद घ्यायची आहे. ज्यांच्या आंगवणी असतील त्यांनी कृपया यायचं आहे. ज्यांच्या गेल्या वर्षी आंगवणी केलेल्या आहेत, नवस बोललेले ते नवस या ठिकाणी येऊन त्यांनी नवस आपले पूर्ण करायचे आहेत. आपली पूर्ण असतील तर होळीला बांधून घ्या. बांधलेले नारळ तर लगेच गारणं घाल. संदीप संदीप बांधलेले नारळ तोडलं तर लगेच गारणं घालून घे.
आज महाराज सांगतो महाराज, आज या बाळू आज त्या लेकराक त्याच्या लेकराक आज काहीतरी शारीरिक त्रास होतो, कोणत्या
गेल्या वर्षी ज्यांनी कोणी नवस केलेले आहे त्यांनी नवस जर त्यांना फेड करायचा असेल तर त्यांनी या ठिकाणी नवस फेड केले जात आहे.
त्या पद्धती आज त्यांनी जर नवस बोलल्याप्रमाणे आज तुझ्या बाराच्या ओढल्या तोरण बांधलेला, आज त्याच्याकडे असलेलो क्लेश पूर्णपणे नाहीच होऊन बाराच्या ओढल्या त्या लेकराक चांगला सुख, व्यवस्थित आरोग्य आणि आज त्याका सुख संपत्ती संतती, आज त्या लेकराकडे कोणत्याही प्रकारचा काही जरी खोटा नटा असला तर तो दूर करून आज तुका तोरण बांधलेला तर पावन करून घे. कुठल्याही पद्धतीचा त्रास त्याच्याकडे त्या लेकरा होऊ नये आणि पुढच्या आयुष्यात त्याका आज लेकराक निरोगी ठेव. शिक्षणाकडे म्हण किंवा इतर कोणत्याही कार्यासाठी म्हण त्याका भरभराटी सुख दी, सुखाचो मार्ग दे आणि बरा. नाव कसं? आज राम पेडणेकरांना आता आज तुका देवी आई भेटीसाठी तोरण बांधलेला आता मान्य करून घे. त्याच्या घर कुटुंबाकडे, नोकरी व्यवसायाकडे घातलेल्या शब्दाकडे, व्यवसायाच्या कामाकडे आज काही जरी खोटा नाटा असला तर तो दूर करून आज त्या लेकराची इच्छित मनोकामना पूर्ण करून सुख दे, त्याका सुखाचा मार्ग दे आणि बरा कर रे महाराज. घे संतोष घे.
दरवर्षीप्रमाणे आपल्या इन्सुली गावातील होळीचा उत्सव या ठिकाणी संपन्न होत आहे. इन्सुली गावामध्ये हा होळीचा उत्सव साजरा करताना संपूर्ण भाविक भक्तामध्ये प्रचंड अशा प्रकारचा उत्साह असतो, भक्तिभाव असतो आणि त्याच भक्तिभावासाठी या ठिकाणी आपल्या संपूर्ण इन्सुली गावातील बारावाड्यातील जी रोमटं आहेत ही रोमटं होलड्या देवाच्या भेटीसाठी इथं येतात. होलड्या देवाची भेट घेतल्यानंतर या ठिकाणी ज्या पर पर परगावातून असणारे जे भाविक भक्त आहेत ते आपला चर नारळ आपल्या होलड्या देवाच्या चरणी अर्पण करतात. त्याच्यानंतर सासूरवाशिणी या ठिकाणी नारळ ठेवतात. त्यानंतर इन्सुली गावातील सगळे जे भाविक भक्त आहेत हे सगळे भाविक भक्त होलड्या देवाच्या चरणी आपला नारळ अर्पण करतात आणि त्याच्यासाठी संपूर्ण गावातील जी पिल रेत पिलगी आहेत या सर्वांना सुख समाधान लाभावं याच्यासाठी मानकरी मानकरी मंडळी इथं सार्वजनिक गाराणं सांगतात.
होरड्यासाठी होरड्यासाठी
त्याच्यानंतर दरवर्षी जे लोक आपल्या काही अडचणी असतात त्याच्यासाठी नवस बोलतात, हे नवस या ठिकाणी फेडले जातात.
फेडले जातात.
नवस केल्या केल्यानंतर परत काही लोक असतात की हे नवस बोलतात त्यांच्या नवसाची गाराणी घातली जातात. त्याच्यानंतर सगळे जे मानकरी असतात हे मानकरी आपापला नारळ इथं ठेवतात. मानकऱ्यांचा नारळ नारळ ठेवल्यानंतर या ठिकाणी आपली जी होळी आहे त्या होळीला धूळ मारली जाते. होळीला धूळ मारून झाल्यानंतर या ठिकाणी सगळे जे प्रत्येक मानकरी आहेत हे मानकरी या ठिकाणून नारळ घेऊन आपले जे मंदिरात जातात आणि मंदिरात जातात आणि त्याच्यानंतर नदीला जातात आणि नदीला जाऊन त्याच्यानंतर आंघोळ वगैरे करून या ठिकाणी तीर्थ आणलं जातं.
नदी नदीत जात नदीत
हे तीर्थ चारही मानकऱ्यांच्या जे पाट्याकडे नेलं जातं आणि त्याच्यानंतर उद्यापासून संपूर्ण इन्सुली गावामध्ये आपल्या न्हावणाचा जो कळस आहे हा न्हावणाचा कळस संपूर्ण घराघरात नेला जाणार आहे.
पाट्याकडे.
अशा प्रकारे हा आपला उत्सव आहे, हा उत्सव इन्सुलीमध्ये संपन्न होत असतो. का खरं म्हणजे पाहिलं तर इन्सुली गाव हा मोठा आहे आणि भाविक भक्तांची संख्यासुद्धा आपण पाहिलं असेल तर प्रचंड प्रमाणात इथं आपले भाविक भक्त येतात. खरं म्हणजे सगळ्यांच्या नवसाला पावणारा होलडादेव असं म्हटलं जातं आणि त्याच्यावरची जी श्रद्धा आहे ती संपूर्ण इन्सुली वासियांचीच नाही तर माहेरवाशिणी असेल किंवा परगावातील लोक आहेत यांची होलड्या देवावर, इन्सुलीच्या होलड्या देवावर असणारी जी निष्ठा आहे, भक्ती ही कायम कायम आपल्याला दिसून येत आहे. आता जर आपण पाहिलं असेल तर काही तरुण वर्ग आपण म्हणतो की ते देवपूजे देवापासून थोडे वेगळे जातात, पण या ठिकाणी इन्सुली गावातील आपली जत्रा असेल, इतर कार्यक्रम असतील किंवा आपला होळीचा सण असेल, संपूर्ण गावातील अगदी लहान तरुण वर्गसुद्धा त्यापासून आबाल वृद्धापर्यंत तसंच सर्व महिला वर्ग या इन्सुलीमध्ये पाहिलं तर संपूर्ण देवा देवाला मानणारे आहेत, देवाच्या चरणी आपला भाव अर्पण करणार आहेत. आणि हे संपूर्ण इन्सुलीतील भक्तिमय वातावरण पाहिलं तर खरोखर आपण आपल्याला म्हणता येईल की जे आपले लोक आहेत हे देवाच्या चरणी लीन होतात. आणि खरं म्हणजे देवाच्या चरणी लीन झाल्यानंतर आपल्या मनात जी काही कमीपणा असेल किंवा जे काही वाईट वृत्ती असतात ह्या वाईट वृत्ती खरोखर इथं इथं आल्यानंतर नाहीशा होतात आणि ह्या अशाच सदैव राहोत अशी श्री होलड्या देवाच्या चरणी प्रार्थना आणि माऊली देवी चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
हे आमचे इथलेच नारळ घ्या करून नावान करतो. हा एक बांधतो तो आता नाही, आता धूळ मारून नाही ना, धुळीचाच चांगला माया आता सगळ्यांचं नारळ घेऊन धुळीचा चांगला, बरोबर मग? होय मा? एक तर थांबतो बाना होय नारळ. हा
मजूर शिरक्या मजूर शिरक्या
सगळ्यांनी ठेवले नारळ आधी विचार कोणा रवले आल्या
आवाज कर.
बा देवा महाराजा खासा बाराचो होडलो महाराजा, आज हे तुझ्या मान मानकऱ्यांनी सगळ्यांनी तुझ्या आज भेटीसाठी आज अमृताचा फळ ठेवलेला त्या मान्य करून घे. आज त्या लेकरांच्या सगळ्यांच्या यवतलेल्या कामाकडे, कामाधंद्याकडे, घातलेल्या शब्दाकडे, यवतलेल्या कामाकडे, केलेल्या मेहनतीकडे काही जरी आडकाठी असली तर आज बाराच्या होल्ड्या आज सगळ्या मानकऱ्यांची जी काय आडकाठी असतात त्यांच्या कामाधंद्याकडे, आज त्यांच्या घर कुटुंबाकडे म्हणा किंवा आज मुलाबाळाकडे, नोकरी व्यवसायाकडे, धंद्याकडे काही जरी खोटा नाटा असला तर बाराच्या होल्ड्या दूर करून आज त्या लेकरांची सगळ्यांची आज इच्छित मनोकामना पूर्ण करून आज ज्याप्रमाणे आज जसे एका मका एकाच्या एका मकाच्या एका मतान एका दिलान एकत्र नांदतात त्याप्रमाणे आज तुझी जी काय पुढची काय जी कामं दैविक कामं म्हण, तुझी म्हण किंवा आज देवी माऊलीची म्हण, आज त्यांच्यानी सगळ्या मानकऱ्यांनी एका मतान एका चितान कोणाबद्दल काही वाईट भावना न ठेवता बाराच्या ओढल्या काही जरी कलुषित कोणती भावना असली आज तुझ्या होळी दहनाच्या अग्नीच्या ह्याच्यात आज ती पूर्णपणे नष्ट होऊन आज पूर्णपणे ते निर्पिंज सगळी मानकरी पिलगी इर्तिक पिलगी होऊन आज त्या लेकरांका सगळ्यांका एकत्र एका मतान एका चितान एका दिलान नांदान आज तुझी जशी काय सेवा चाकरी करतोस तशी तू सेवा चाकरी करून घे. आज तुझी आज दांडेकर पिलगी नाही, कशामुळे नाही, कशा पद्धतीने नाही, आज तुझी तू जाणते वराच्या वडल्या आज माई माऊली जाणता.
आज त्याचाही आज तुका आज बाराच्या वरले आज दांडेकराकय आज दांडेकरा तुका दांडेकराकय सामीलपणा घेऊन आज मान मानकऱ्यांकडे असलेलो क्लेश नष्ट करून आज त्या सगळ्या मानकऱ्यांका चांगली बुद्धी, चांगली मती, चांगलं आरोग्य, धनधान्य, ऐश्वर्य, संतती, संपत्ती, सुख समाधान देऊन असेच एकत्र नाना तुझो गुण्या गोविंदान कार्यक्रम करून घे. सुख दी त्यांका, सुखाचो मार्ग दी आणि बरा कर रे महाराज. तुका कधी येतं तुझ्याकडे? उद्या ना, परवा परवा बघूया आता कसं काय
गुणो हाडून सांगलेले माहित आहे बाबा. काय
उद्या दोघांशिवाय क्षेत्रफळ झाला ना तर फक्त आता
काठी काढून ठेवची नव्हती बा ना ही सर.
दहाव्या दिवशी
हो नरम टाक नाचा काय ना या
मरे मारलं काय
अरे गुन्हा बारीक हाडे रे.
ता करून ते नंतर मग पांगा बिलेवाडी करून बरोबर गावकरवाडी कोणवडा करून मग येतो पुढे सावंत टेबल आणि पुढे कसं आता कसं भावना कसं येतो येते पूजा
नको ते काय ना नाल फोडून
बाबू काय आला रे? येणार नाही. विजयन आमचे भारीच काम केले. होय मा विजयन मा विजय खंय सांगणार रे बाबू? बाबू ए बाबू सायटीक राव, बाहेर बसा तुझ्या. एवढ्या ते बिचारो म्हणतात असो कामाधंद्याचो माणूस.
भलाय बघ. ठीक आहे, ठीक आहे सर. पुढे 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 हा
खाली हा तो विजय का विजय ह्याच्या बाबतीत हुशार आमचो.
विजय मरे तो
विजय नाही केलं तो.
विजयन केला होता.
हम्म विजयन केला.
बाबू नाही होता ते
शाबास.
दोरी खंय आता का आता
दोरी
तुटा होई
दोर तुटा होई कितको तोडू होई सांग.
बघ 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 बघ. अरे
सुमच बांध, सुमच बांध, पहिलो बांधायचं नाही. पक्या काय सांगता बघ गणपत काय पक्या पक्या.
काय बोला
ए गबरी गबरी.
ते काय बोला ना तो समीर तो बोला होतो. आम्ही हाती जरा असं खेळत अडे बांध मग.
समोर बरोबर बांध, समोर येऊ सर. असो
हटी जराच मार मरे का.
जरासा यार.
हे वाटेच नको रे.
वा देवा महाराजा, खासा बाराचो होडलो महाराजा. आज हे सगळी आज तुझी मान मानकरी पिलगी, इर्तिक पिलगी, गाव पिलगी, रयत पिलगी सगळी मिळान आज तुझ्या आज तलावाप्रमाणे सात दिवसाची स- सेवा केलेली हा. आज ती सेवा पावन करून घे. आज गाव पिलगेकडे म्हण किंवा मान मानकऱ्याकडे म्हण, इर्तिक पिलगेकडे काही जरी खोटा नाटा असला, आज तुझ्या आज ही धूळ मारतू. आज त्या ह्याच्यात तत्वार आणि सत्वार ती आज जा काय खोटा नाटा आता दूर करून आज त्या सगळ्या पिलगेक आज जी इन्सुली गावात पूर्ण सगळी जी पिलगी राहतात ती मग ती कोणती गाव पिलगी असणे, मानकरी पिलगी असणे, रयत पिलगी असणे, इर्तिक पिलगी असणे, कोणतीही पिलगी असणे, कुठल्याही भावाची, कुठल्याही धर्माची, कुठल्याही जातीची असणे, आज त्या पिलगेक सुखी राखान. आज त्या सगळ्या पिलगेक चांगली बुद्धी, चांगली मती, चांगलं आरोग्य, धनधान्य, शर संतती संपत्ती, सुख समाधान देऊन, अ, सुखाचो मार्ग देऊन आज तुझी धूळ मारतो ती पावन करून घे आणि बरा कर रे महाराजा.
दारात. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.